अक्षय सोनवणे यांची शिरताव येथे वाळू उपशावर मोठी कारवाई, सत्तावीस लाखांचा मुद्देमाल केला जप्त. माण तालुक्यातील शिरताव येथील ओढ्यावर अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या अवैध वाळू उपशावर अखेर म्हसवड पोलिसांनी कारवाईचा बडगा उगारला. शिरताव येथे एका आठवड्यात म्हसवड पोलिसांनी दुसऱ्यांदा मोठी कारवाई केली आहे. गत आठवड्यात शिरतावच्या पोलीस पाटलावरच कारवाई केली होती. मंगळवार दिनांक बावीस जुलै रोजी रात्री छापा टाकत विनापरवाना वाळू उपसा करणाऱ्या ठिकाणाहून तब्बल बावीस लाख अठ्ठावीस हजारांचा मुद्देमाल केला जप्त. या दरम्यान डॉक्टर नितीन सुभाष लोखंडे व अभिजित संजय सावंत यांना घटनास्थळावरून अटक केली आहे. याबाबत म्हसवड पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शिरताव ते देवापूर जाणाऱ्या रोडने एका पिवळ्या रंगाच्या डंपर ट्रकमध्ये वाळू भरून चोरटी वाहतूक करीत असल्याबाबतची खात्रीशीर बातमी काढून सदर डंपरला पकडण्यासाठी जाऊन त्याचा पाठलाग करून शिरताव गावच्या हद्दीत लक्ष्मी देवीचे मंदिराजवळ शिरताव बाजूकडून एक वाहन देवापूर बाजूकडे येत असताना पकडले असता त्यामध्ये तीन ब्रास वाळू भरलेली दिसून आली. त्यामुळे या अनुषंगाने म्हसवड पोलीस ठाण्यात डॉक्टर नितीन सुभाष लोखंडे राहणार विरकरवाडी व अभिजित संजय सावंत राहणार दिवड यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला असून तब्बल सत्तावीस लाख अठरा हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलेला आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी म्हसवड पोलीस ठाण्याचा पदभार स्वीकारल्यापासून अवैध वाळू वाहतूक आणि उत्खनन या अनुषंगाने ठोस पाऊल उचलून प्रभावी कारवाई केल्यामुळे आतापर्यंत या कारवाईमुळे अवैध वाळू उपसा करणारे व वाळू वाहतूक करणारे यांचे दाबे दणाणले आहेत. सदरची कामगिरी ही माननीय वरिष्ठ पोलीस अधिकारी सातारा जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे, जगन्नाथ लुबाळ, नवनाथ शिरकुळे, अभिजित बादुले, संतोष काळे, विनोद सपकाळ यांनी केले आहे. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक आबासो शिंदे, म्हसवड.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आत्ताच झुंजार न्यूज महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. झुंजार न्यूज महाराष्ट्र.